नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील काठोडा या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी जी जिल्हा परिषदची शाळा आहे या शाळेला शिक्षकच नाही आहे. एका शिक्षकावर या ठिकाणी पहिली ते पाचवीचा वर्ग ॲडजस्ट केला जात आहे आणि या ठिकाणचे जे पालक आहेत आणि या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचे शिक्षणाची कशा प्रकारे परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, एका शिक्षकावर कशा प्रकारे या ठिकाणी मोठी जिम्मेदारी आलेली आहे आणि पहिली ते पाचवीचा वर्ग एका शिक्षकाने सांभाळायचा आहे, याविषयी या ग्रामस्थांच्या काय मागण्या आहेत, इथील लोकांनी काही शासकीय दरबारी काही निवेदन दिलं आहे का, दिलं असेल तर मग त्याची दखल घेतली गेली का आणि घेतली असेल तर मग या ठिकाणी शिक्षक रुजू का झालेला नाही. आपण या ठिकाणचे जे शालेय समितीचे जी समितीची व्यवस्थापक या समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून देखील आपण या ठिकाणी या प्रश्नाची उत्तरे जाणून घेणार आहोत. या गावचे प्रथम नागरिक सरपंच आहेत कोरे साहेब, या ठिकाणी माजी समितीचे अध्यक्ष आहेत पापा पंडित, काही गावातील नागरिक आहेत, ज्येष्ठ आहेत आणि जे विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत त्या शाळेचे विद्यार्थ्यांचे जी पालक आहेत, आपण त्यांना सविस्तर या ठिकाणी माहिती घेणार आहोत की नेमकं कारण काय आहे आणि एकाच शिक्षकावर या काठोडा जिल्हा परिषद शाळेची जिम्मेदारी का देण्यात आलेली आहे. 1 ते 5वीचा वर्ग आहे आणि एका शिक्षकावर जिम्मेदारी देण्यात आलेली आहे. मग विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची हेळसांड होते का, विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात गेलेलं आहे का, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गावचे प्रथम नागरिक सरपंच आहेत. सरपंच, काय आपली मागणी आहे आणि कशामुळे एका शिक्षकावर जिम्मेदारी दिलेली आहे?
आम्ही <clears throat> बीडला जाऊन त्याची तक्रार केली, पण त्यानं हे आम्हाला नुसतं आश्वासन दिलं, काहीही पण त्यानं सर दिलेलं नाही, पाठवलं नाही. आम्ही 2 वेळेस गेलो, गेवराई पंचायत समितीला पण ठराव दाखल केला, त्याची पोच घेतली, पण ते हा म्हणून त्यानं नुसतंच आम्हाला पुढं देऊ म्हणून असं हे केलं.
बरं, तुमच्या मागणीला यश आलं होतं, शिक्षक देखील या ठिकाणी रुजू करण्यात आला होता आणि त्या दिवशी शिक्षकांची बदली करण्यात आली, नेमकं यामागचं काय कारण असावं?
ते आमची तर नुसती भूल केल्यासारखी केली त्यानं, ताप भूल म्हणजे एकच दिवस पाठवलं, त्याच्यानंतर त्यानं पुन्हा लगेच म्हणले आमच्या तिकडे शाळेवर कमी शिक्षक, आम्ही तिकडं पाठवला म्हणले, असं केलं त्यानं. एक दिवसासाठीच एक वेळभर ठेवलं, त्याच्यानंतर पुन्हा त्यानं तिकडं दुसऱ्या शाळेवर पाठवलं त्यांना. म्हणजे आम्ही गेल्याबद्दल नुसतं आमची भूल केल्यासारखी केली.
नंतर आपण काय पाठपुरावा केला का या विषयाकडं?
पाठपुरावा केला ना आम्ही. आता पत्र काढलेत, ते शिवपर्यंत पत्र काढलेत, त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष त्यांनाही पत्र काढलेलं आहे. त्यांना आता नाही दिले तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत, एवढंच करणार आहोत.
या ठिकाणी माजी शिक्षक समितीचे अध्यक्ष आहेत पापा पंडित. काय सांगाल, विद्यार्थ्यांची शिक्षणाकडे आता हेळसांड होत आहे, भविष्य अंधारात जात आहे, एका शिक्षकावर सगळी जिम्मेदारी दिलेली आहे. आता आपण काय पुढं काय करणार आहात? आता शिक्षकाची रुजू होण्यासाठी काय करणार आहात प्रयत्न आपण?
सर्वप्रथम एक शिक्षक असल्यामुळं मुलांची एवढी हेळसांड होती. एक शिक्षकाला हप्त्यामधून 3-3 वेळेस टपाल द्यायला जावं लागतं, त्यांची मिटिंग असती. कधी बी सरला फोन लावला तर सर कुठे आहेत? सर म्हणतात मी जातेगावला आहे, गेवराईला आहे, बीडला आहे. कारण की एक शिक्षकाच्या मागं त्यांचे शासकीय कार्यालयीन कामकाजच असतात. त्याच्यामुळे इथं मुलांची एवढी हेळसांड होती की ते मुलांना म्हणजे अभ्यासक्रम हे पूर्ण करताच येत नाही. कारण की एक शिक्षक काय करणार आहे? कार्यालयीन कामं करीन का शाळेत शिकवीन, काय करणार आहेत? मी फोन लावला 2-3 दिवसापूर्वी तर सर म्हणले मी पार वैतागून गेलो. एक तर कार्यालयीन कामं मुलं इतके म्हणजे मला काय करावं हे सुचना आहे. तुम्ही शिक्षक आणीत असतान तर मी हे करतो, नाही तर मी पण माझं दुसरीकडे बदली करून घेतो. कारण 30-35 मुलं आहेत, 30-35 मुलाला एक शिक्षक काय करू शकतो आहे? बरं, असं बी नाही की गाववाल्यांनी कुठं मागणी केली नाही. 2 वर्ष झालं शिक्षक नाही. 2 वर्षापासून आम्ही खेट्या मारतो, गेवराला जातो, बीडला जातो. या केंद्र प्रमुखांनी आम्हाला शिक्षक द्याला, एक दिवस ठेवला आणि दुसऱ्या दिवशी परत त्याची हे केली, ऑर्डर कॅन्सल केली. म्हणजे आम्हाला बीडला गेल्यावर शिवने आम्हाला ऑर्डर दिली, ते शिक्षक द्याला आणि दुसऱ्या दिवशी परत तो शिक्षक वापस घेतला. मग ह्याच्यात दोषी कोण आहे? म्हणजे आमच्या गावाने काही पाप केलं आहे का? आमच्या लेकरांनी काही पाप केलं आहे का? आमच्या लेकरं शिकावं असे वाटत नाही का शासनाला? जर आम्हाला शिक्षक दिला नाही तर आम्ही पूर्णची पूर्ण हे मुलं घेऊन गेवराईच्या पंचायत समिती शिक्षण कार्यालयामध्ये नेऊन सोडणार. तुम्ही सांभाळा, काय करायचे तर करा. आमच्या लेकराचं असं बी नुकसान व्हायला लागले, त्याच्यापेक्षा तिथं नेऊन सोडू, तुम्ही सांभाळा नाही तर काही करा. म्हणजे आम्ही काही चूक केली का? आम्हाला शासन काही करू शकत नाही का? मग आमच्या गावावरच अन्याय का आहे? ह्याचं काय तर आम्हाला उत्तर शासनाने द्यावं लवकरात लवकर.
बरं, आता आपण याची म्हणजे तक्रार कोणाकोणाकडे दिलेली आहे?
आम्ही बीडला शिव ऑफिसला गेलतो, गेवराईला तर किती तक्रारी केल्या ते गणत नाही. 2 वर्ष झालं आम्ही महिन्याला 15 दिवसाला 8 दिवसाला तिथं जाऊन मागतो. ते म्हणतात आमच्या हातात नाही, तुम्ही बीडला जा. बीडला आम्हाला शिक्षक द्याला, त्यांनी दुसऱ्या दिवशी वापस बोलून घेतला. मग आम्ही जावा कोणापाशी? आता तुम्हाला सांगतो, चालू अध्यक्षांनी फार शिक्षण मंत्र्याला निवेदन दिले. मग आता द्यायचं तरी कुठपर्यंत? आम्ही न्याय मागायचा कोणाला नेमका? गेवराईला ऐका ना कुणी, बीडला ऐका ना. मग आता शिक्षण मंत्री काय करते ह्याच्यावर आता गावकऱ्याचं लक्ष आहे. त्यांनी जर द्याला न्याय तर बहुत देता, नाही तर आम्ही रस्त्यावर जाऊन बसणार, त्याशिवाय पर्याय नाही.
काय सांगाल, आता लहान लहान मुलं आहेत पहिली ते पाचवीपर्यंत, शिक्षणाचं मग त्यांचं भवितव्य अंधारात चाललं आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
आमचं मत याविषयी असं आहे की 2022ला जे दोन शिक्षक होते त्याच्यातून एक शिक्षकाची बदली झाली. बदली झाल्यानंतर आम्हाला वाटलं वर 4 महिना 2 महिन्यामध्ये येईल. आम्ही 4-6 महिने वाट पाहिली. नंतर आम्ही गेवराई ऑफिसला चकरा मारल्या, म्हणजे त्याचे आमचे सरपंच आले, शिक्षण समिती अध्यक्ष आले, ग्रामपंचायत सदस्य, काही गावकरी, आम्ही असं गेवराईला चकरा मारल्या. गेवराईवाल्यांनी सांगितलं की आता भरती होणारे नंतर तुम्हाला पाठवूत, असे बऱ्याच चकरा मारल्या. चकरा मारल्या तर त्यांनी नंतर असं सांगायला सुरुवात केली की हो, हे आमच्या हातचं काम नाही, तुम्ही वर या जा ऑफिसला, जा बी ऑफिसला. मग आम्ही नंतर सगळेजण म्हणून बीडला गेलो. बीडला गेल्यानंतर तिथं एक दोन वेळेस चकरा मारल्यानंतर त्या अधिकाऱ्याने सांगितलं किंवा तुम्हाला ट्रेनिंगवर किंवा तुमच्या गावातला एखादा निवडून द्या, बेसिकवर आम्ही त्याला पगार देऊन टाकू. मला असं तुम्ही खाजगी बोलल्यासारखं असं बोलता आम्हाला तुम्ही. अहो तुमच्याकडे शिक्षक आहे, तुम्ही शिक्षक द्या नाही त्यातला एक नेमून. नाही नाही म्हणले तुमची तर कॉलेज वगैरे झाले, पोरे D.Ed B.Ed झालेले पडलेले असतील, त्यांना कोणतरी लावून टाका. म्हणजे ह्या आमच्या गावावरती असा अन्याय का करत त्यांनी, कुणीतरी लावा. म्हणलं तसं जमणार नाही, आम्हाला तुम्ही शिक्षक द्या. पुन्हा नंतर गेलो, फुलारे साहेब कोणतरी होते तिथं, मग त्यांनी सांगितलं की बा तुमच्याकडं आम्ही एक शिक्षक देऊ. नंतर सोनवणे साहेबांनी आम्हाला एक लेखी दिलं की तुम्हाला लगेच शिक्षण मिळेल. लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला शिक्षक दिला आणि दिला त्याच घटकेला दुसऱ्या दिवशी तो शिक्षक लगेच परत ज्या शाळेवर होता त्या शाळेवर घेऊन गेले त्यांनी. मग एका शिक्षकाने आमच्या ह्या 30-35 मुलाला काय करायचं त्यांनी, त्यांचे ऑफिशियली कामं पाहायचे का मुलांना शिकवायचं का काय करायचं त्यांनी. मग नंतर पुन्हा त्याच्यात असे 4-6 महिने गेले. आम्ही त्यांना निवेदन दिलं की हे आमचे सगळे मुलं तुम्हाला तिथं आणून बसू. त्यावेळेस तो शिक्षक दिलता कुठंतरी, लगेच एक दिवसांनी पुन्हा परत बदली करून घेतलं. नंतर आमच्या शिक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, आता गेवराला गेलो, चकरा मारल्या, जिल्ह्याच्या ठिकाणी बीडला गेलो, मग तिथं कुठंच आणखीन काही म्हणजे दखल घ्यायला कोणी तयार होईना. म्हणजे नेमकं आमच्या ह्या मुलांनी काही शासनाचं किंवा त्या शिक्षण अधिकाऱ्याचं किंवा जे कोणी असतील त्यांचं काही पाप केलं आहे का, म्हणून आमच्यावर असा अत्याचार करायला लागले ते. मग त्यांनी दखल घ्यायला पाहिजे. नंतर एवढं करून आम्ही आता शिक्षण मंत्र्याकडे सुद्धा आम्ही तक्रार केलेली, तरी पण हे शासन कुठली दखल घ्यायला तयार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर आमच्या दखल घेऊन ह्या मुलांकडे पाहून, शाळेकडे पाहून, ही आमची शाळेची काय अवस्था आहे याच्याकडे पाहून आम्हाला शिक्षक द्यावा, ही आमची सरकारला विनंती.
जर आता दखल नाहीच घेतली तर मग काय आता पुढचे वाटचाल काय?
आम्ही जर दखल आता जरी नाही घेतली तर आम्ही असं ठरवलं आहे आता हे सगळे मुलं नेऊन तिथं गेवराईमध्ये किंवा बीडच्या ऑफिसला नेऊन बसवण्याची आमची तयारी झाली. आम्ही त्या मुलाशी तिथं नेऊन सोडून देऊ, त्यांच्या हवाले करून देऊ. हे मुलं हे उद्याचे असणारे नागरिक, हे असणारे उद्याचं भवितव्य घडविणारे असतील, तिथं नेऊन बसून ठेवू. आणि त्याच्यावर नाही ऐकले तर आम्ही शेवटी रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आमचा असा ठाम निश्चय झालेला आहे.
वर्षापासून गावाला एकच शिक्षक आहे आणि गावाल्याची मागणी आहे आणखीन एक शिक्षक पाहिजे. विद्यार्थ्याचं शिक्षणाचं भवितव्य म्हणजे अंधारामध्ये आहे. काय वाटतं आपल्याला?
मी पण ह्याच शाळेमध्ये शिकलो. त्यावेळेस आम्ही शिकतो त्यावेळेस इथं 3-3 शिक्षक होते. तर आता म्हणजे त्यावेळेसही पाचवीपर्यंत वर्ग होता, आताही पाचवीपर्यंत वर्ग आहे. शासनाकडं सगळं मनुष्यबळाचं भरपूर सगळी आहे, त्यांच्याकडे यंत्रणा आहे. तरीसुद्धा शासन ह्या जे लहान चिमुकले लेकरं आहेत, हे जे भारताचे आधारस्तंभ आहेत, तरी यांचं इतकं म्हणजे नुकसान का करतं आहे ह्याचा एक तर आम्हाला त्याचा प्रश्न पडला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे पाठपुरावे करून झाले, तर पंचायत समिती झाले, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी झाले, CO साहेब झाले. आता शिक्षण मंत्र्यापर्यंत आपण त्यांच्याकडं एक तक्रार केली, त्यांच्याकडं एक निवेदन दिले, तरीसुद्धा यांनी अजून काहीतरी दखल घ्यायला पाहिजे लवकरात लवकर. नाहीतर काय आहे, याचा वेळ निघत चालला आहे, वेळ निघून चालला आहे, यांचा सिलेबस बुडत चालला आहे. त्याच्यानंतर अजून वेळ निघत गेल्यामुळे हे नुसतं वर्षानुवर्ष पुढं कितीक दिवस ढकलायचं शासनाला, कारण हे जर हे शिकले नाहीत तर यांचं म्हणजे गुणवत्ता तितकी राहणार नाही. एका शिक्षकाच्या जीवावर किती काम द्यावं हे शासनाने सुद्धा विचार करून त्यांनी थोडंसं गांभीर्याने हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे, एवढं मी सांगतो.
बरं, आता शासनाने जर आपली ग्रामस्थांची दखलच नाही घेतली तर मग आता पुढची वाटचाल काय असणार आहे आपली?
याची वाटचाल म्हणजे आता आम्ही पोलीस स्टेशनपासून आमदार, लोकप्रतिनिधी, त्याच्यानंतर खासदार साहेब असतील यांच्याकडं आणि आपले CO साहेब असतील, कलेक्टर ऑफिस असेल, कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब असतील, पाठक साहेब असतील, ह्यांच्याकडे आम्ही अजून एकदा त्यांना लेखी एक निवेदन देऊ आणि त्यांना एक 4-2 दिवसाची किंवा 8 दिवसाची आपण एक मुदत देऊ त्यांना. आणि जर त्यांनी तरीसुद्धा जर त्यांनी जर नाही जर केलं तर मग आम्हाला तिथं कुठं ना कुठला ना कुठला ठोस मार्ग हा गावकऱ्यांना सर्वांना मिळून, हे काय एक एक जणाचे लेकरं नाहीत, पूर्ण गावाचे लेकरं आहेत. त्याच्यामुळं यांना सगळ्याला गावकऱ्याला पूर्ण गावाला एक होऊन आम्ही तिथं त्या एका ऑफिसमध्ये जाऊ, जिल्हा परिषदला जाऊ किंवा कलेक्टर ऑफिसला जाऊ किंवा आम्ही ठरवून पंचायत समितीच्या याला शिक्षण विभागाला जाऊ, BO साहेबाकडं, तिथं त्यांच्या दालनामध्ये आम्ही शाळा भरू तिथं. जोपर्यंत शिक्षक आम्हाला एक किंवा दोन शिक्षकाची तर गरज आहे, दोनची, त्यांनी सध्या तात्काळ एक जरी दिला तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाहीत. आम्ही तिथं उपोषण करण्याचा जरी आम्हाला अवलंब घ्यावा लागला तरीसुद्धा आम्ही त्याला मागं हटणार नाहीत. आम्ही 100% तिथं त्यांची पाठपुरावा करू.
ओके, धन्यवाद. या ना, या, आपला परिचय सांगा होतो.
मी रामधन जगन्नाथ गर्दे, काठोडा या शाळेत शिकलेलो विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद शाळा ही आता शिक्षकाची बदली 2 वर्षापूर्वी झालेली आहे. 2 वर्षापासून एका शिक्षकावर शाळा चालते. शासनाचं धोरण आहे किंवा जिल्हा परिषद शाळाला वाढवा, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी वाढवा, पण शासनाचं नुसतं धोरण आहे. आम्ही 2 वर्षापासून शिक्षकांची आम्ही मागणी करतो. 2 वर्षापासून शाळेमध्ये शिक्षक नाही तर पालक कसे विद्यार्थ्याला पाठवतात शाळेमध्ये? तर शासनाने ह्या धोरणावर विचार करून आम्हाला एक शिक्षक द्यावा.
बरं, आता मागणी आहे, सर्व ग्रामस्थ पालकांची मागणी आहे, पण शासन काही दखल घेत नाही. जर आता नाहीच घेतली तर मग आता आपली काय राहणार पुढची वाटचाल?
आता आमची वाटचाल तर हीच एक आंदोलन केल्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही. आम्ही शांततेने आंदोलन करणार आहेत. सगळे विद्यार्थी सोबत घेऊनच जिल्हा परिषद हो, पंचायत समिती हो, आम्हाला जो निर्णय योग्य वाटेल त्याच ठिकाणी आम्ही जाऊन सगळे विद्यार्थी बसवणार आहेत. पण नुसते बसवणार नाहीत, जे ज्यावेळेस सोडले तर आम्ही परत त्या विद्यार्थ्याला आणणार नाही जोपर्यंत आम्हाला शिक्षक भेटत नाही तोपर्यंत.
जे काटोड्याचे जे शिक्षक आहेत जिल्हा परिषद शाळेचे आणि ज्यांच्याकडे पहिली ते पाचवीची विद्यार्थ्यांना शिकवण्याची जिम्मेदारी आहे, त्याचबरोबर कार्यालयीन कामकाज देखील त्या वेळेमध्ये असते. कशा प्रकारे विद्यार्थ्यांना ते शिक्षणाची जिम्मेदारी घेत आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
मी शिंदे भारत बाबूराव, सहशिक्षक आणि सध्या एक असल्यामुळे माझ्याकडे मुख्याध्यापकाचा पण चार्ज आहे.
बरं सर, आता या ठिकाणी पहिली ते पाचवीचे विद्यार्थी आहेत आणि एकच शिक्षक आहात तुम्ही, कशा प्रकारे सांभाळले जातात विद्यार्थी, कशा प्रकारे शिक्षण दिले जाते त्यांना?
सर काय आहे माहिती आहे का, 2022मध्ये मेमध्ये समायोजन झालं, शिक्षकांचं बदली प्रक्रिया झाली, त्याच्यामध्ये एक जागा आमची तिथून उडली आणि म्हणजे रिक्त राहिली. तेव्हापासून जिल्हा परिषदने आपल्या स्तरावर समायोजन झालेलं नाही अजून सर. गावकऱ्यांना पण हे माहीत पाहिजे की गावकऱ्यांना मी पाठीमागंसुद्धा म्हणलो होतो की बाबा समायोजन होणार आहे, पण जिल्हा पातळीवरला विषय आहे सर, तो पंचायत समिती असेल जिल्हा पातळी तो वरच्या पातळीवरला विषय, आपली जागा एक रिक्त आहे म्हणून आपल्याला सध्या शिक्षक एकच भेटणार. आपलं म्हणून म्हणता येणार नाही की 2 पाहिजे 3 पाहिजे असं नाही, एक जागा रिक्त एक शिक्षक भेटेल. मी गावकऱ्यांना अध्यक्षांना पण म्हणलो होतो की आपल्याला शिक्षक येणार, समायोजन होणार, शिक्षकाची आपलं वाट पाहिजे गरज नाही, ऑटोमॅटिक आपल्याला शिक्षक येणं येईल. म्हणून आपण या दिशेने काय आहे सध्या तुम्ही म्हणतात की कसे भरवतात, मी माझ्या पद्धतीने आपल्या पद्धतीने वर्ग रचनावादी किंवा ज्ञानरचनावादी या पद्धतीने मी भरवतो आहे सध्या.
म्हणजे सगळेच विद्यार्थी एकाच वर्गात बसवले जातात का सर?
मी काय करतो, पहिली दुसरी यांना एक गुणात्मक अभ्यास देतो, फलकावर असेल तो ज्ञानरचनावादी माध्यमातून असेल किंवा लिखाणाच्या माध्यमातून असेल, कोणत्याही माध्यमातून असेल, त्या पद्धतीने अभ्यास मी त्यांना वर्ग करतो.
बरं, आता आपण एकटेच असल्यामुळं आता शासकीय कधी केंद्रावर मिटिंग असतात, काही तुमचं आयोजन केलं जातं, मग त्यावेळेस शाळेला सुट्टी दिली जाते का दिवसभर?
नाही, शाळेला सुट्टी दिली जात नाही. तर ट्रेनी शिक्षक हा महाराष्ट्र राज्याच्या आदेशाने व जिल्हा परिषदच्या आदेशाने तसेच त्या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. तर माननीय शिक्षणाधिकारी मागं आम्हाला आदेश आलेले आहेत की व आपल्या स्तरावर ट्रेनी शिक्षक भरण्यात यावा, तर ट्रेनी शिक्षक भरण्यात आलेला आहे. तो ट्रेनी शिक्षक आम्हाला सहकार्य करतो आणि सर्व मीटिंग असेल का टपाल असेल किंवा अतितात्काळ टपाल असेल किंवा मीटिंग असेल तोपर्यंत सर्व समायोजन सर्व नियोजन ते करतात.
बरं, आता आपण एक जागा रिक्त आहे म्हणतात, मग ती जागा या ठिकाणी भरण्यासाठी काय प्रयत्न केलेत का आपण कधी?
मला तर प्रयत्न करताना मी प्रशासकीय माणूस आहे, पण गाव पातळीवरचे गावचे लोक करतात आणि आमच्या पद्धतीने विद्यार्थ्यामध्ये काही कमतरता नाही असं मी म्हणेल, पण तरी बी विद्यार्थी 1-5 आहेत, 1 ते 5 वर्ग आहेत, पण ती शेवटी त्यांचा शिक्षणाचा हक्क थोडा खालीवर होणारच एकल्यामुळं. म्हणून गाव पातळीवरला विषय लोक जातात, त्यांच्या पद्धतीने येतात, प्रशासनाकडे जातात, तालुका पातळीवर जातात, त्यांचं ते कार्य करतात. माझं मी कार्य माझ्या वेळेत करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी जे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी खरोखर गेल्या वर्ष 2 वर्षापासून या ठिकाणी जो शिक्षकाची कमतरता आहे ते शिक्षकाची या ठिकाणी रुजू होण्यासाठी शासन दरबारी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. शिक्षण मंत्र्यापर्यंत निवेदन दिलेलं आहे आणि बीडचे जिल्हाधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील, गेवराईचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील, त्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. पण त्यांच्या निवेदनाला अद्यापर्यंत यश आलेलं नाही. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आता शिक्षकाची जागा भरण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले जात आहेत. आपला परिचय सांगा अगोदर.
नमस्कार. प्रथमतः माझा परिचय असा आहे, मी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष कृष्णा नवनाथ कोकरे. आम्ही 2024 ऑगस्ट 2024ला अध्यक्ष झालो या शाळेचा आणि 23 ऑगस्ट 2024ला मी प्रथम निवेदन दिलं माझ्या स्तरावर आणि आम्हाला बीडला ते निवेदन देण्यात आलं होतं. त्यांनी फोनवर संवादद्वारे गेवराईच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा तात्काळ व्यवस्था करा एक शिक्षकाची. तर मग केंद्र प्रमुखांनी आम्हाला फोन केला, म्हणले तुमचं काम झालं, म्हणले एक ऑर्डर काढली शिक्षकाची. तर ती ऑर्डर आम्हाला दिली आणि एक शिक्षक पण दिला आम्हाला, परंतु एक तासासाठी शिक्षक दिला तो. आणि शिक्षक आले, त्यांनी डस्टर खडू न घेताच जातेगावून येतो वापस असं सांगितलं आणि ते ऑर्डर रद्दची घेऊन आले आणि ते गेले. तर अजूनपर्यंत काय आलं नाही. मे 2022 ते आता 25 आहे, अद्यापपर्यंत एक शिक्षक, आदर्श शिक्षक आहेत ते आमचे, पण एका शिक्षकावर कामकाज चालत नाही सर. कारण हे आमचे सोन्यासारखे विद्यार्थी आहेत, उद्या हे
देशाचं
देशाचे भविष्य आहे ते, आणि यांना जर योग्य ते शिक्षण नाही भेटलं तर आमच्या या विद्यार्थ्यांना पुढच्या ऑफिसमध्ये एखाद्या पुसायला तरी ठेवीन का कोणी? आणि इकडं शासन म्हणतं आहे हजरीपट वाढवा. आमच्या गावातले 40 विद्यार्थी, बाजूला एक रामपुरी आहे, तिथं 40 विद्यार्थी आमच्या गावातले जातात. कशामुळे जातात? किंवा या शासनाचं धोरण चुकीचं आहे. आम्ही प्रथमतः जिल्हाधिकारी जिल्हा परिषद बीडपर्यंत गेलो होतो, पण तिथून काय आम्हाला आज अद्यापर्यंत शिक्षक दिलेला नाही. आता मी कालच्या 24 जानेवारी 2025 रोजी शिक्षण मंत्री, उपविभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर आणि कलेक्टर ऑफिस बीड येथे निवेदनाद्वारे मी कळवलेलं आहे. पण अद्यापर्यंत काय आपली त्यांची आपल्याला कुठली प्रतिक्रिया मिळाली नाही. आता बघूयात, जर नाहीच मिळाला तर आम्ही आमच्या स्तरावर पूर्वनिवेदन देऊन आम्हाला रास्ता रोको किंवा शाळा बंद करून ही शाळा पंचायत समिती कार्यालय गेवराई येथे भरण्याचं नियोजन आहे.
तुझं नाव सांग अगोदर. नाव सांग, नाव सांग तुझं.
माझे नाव आदर्श प्रकाश घाडगे.
हां, कितवीला असतो?
मी चौथीला आहे.
बरं बरं. कोणते सर तुला शिकवितात?
शिंदे सर.
एकच सर आहेत का तुम्हाला?
हा.
बरं बरं. कसं शाळेत शिकवले जाते एखादं, म्हणजे काय शिकवते सर तुला शाळेत रोज?
गणित, एखादा धडा.
बरं बरं बरं. पण या ठिकाणी जो काठोडा गाव आहे आणि या गावची जी जिल्हा परिषद शाळा आहे, पहिली ते पाचवीची शाळा आहे, एका शिक्षकावर जिम्मेदारी आहे आणि त्यांना सोबत आता जी नवीन ट्रेनिंग शिक्षकांची एक त्यांना भरती झालेली आहे, ते या ठिकाणी शाळेचं ॲडजस्टमेंट करतात. मात्र जी जिल्हा परिषद जी शिक्षक हवेत गावकऱ्यांना, ते शिक्षक गेल्या 2 वर्षापासून नसल्यामुळे या ठिकाणचं जी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण अंधारात चाललेलं आहे. आणि या गावाचे जे पालक आहेत या ठिकाणी शाळेतल्या शिक्षक नसल्यामुळे जे ह्या ठिकाणच्या ज्या दुसऱ्या गावाला शाळा आहेत त्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी त्यांनी त्या शाळेमध्ये दाखल केलेले आहेत. यामुळे या शाळेचे विद्यार्थ्याची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आणि या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जर या ठिकाणी जर चांगला शिक्षक दिला तर या ठिकाणचे जे पालक आहेत ते पालक आपल्या विद्यार्थ्यांना बाहेर गावाला न पाठवता या शाळेमध्ये प्रवेश देतील आणि या ठिकाणी दर्जाचं शिक्षण त्यांना भेटत असताना देखील विश्वास बसाना पालकांचा शिक्षक नसल्यामुळे, त्यामुळे त्यांना न इलाजाने बाहेर गावाला विद्यार्थी शाळेत पाठवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि जी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे. त्यांच्या पाठपुरावाला यश देखील आलेलं होतं. एक दिवसासाठी त्यांना शिक्षक रुजू करण्यात आला आणि त्या दिवशी त्या शिक्षकाची पुन्हा बदली करण्यात आलेली आहे. म्हणून या शिक्षण विभागाचं, गेवराईचे जे शिक्षण विभागाचा जो सावळा गोंधळ आहे नेमकं या काठोडा येथील ग्रामस्थांच्या सुद्धा लक्षात येत नाही. विद्यार्थ्याची संख्या जवळपास या ठिकाणी 32 ते 35 आहे आणि एकच या ठिकाणी शिक्षक असल्यामुळे त्या शिक्षकाच्या पाठीमागे देखील काही कार्यालयीन कामकाज असतात, मग त्याच्यामुळे शिक्षणाकडं थोडं दुर्लक्ष होत आहे आणि जो विद्यार्थ्यांचा जो टक्केवारी असते गुणवत्तेची ती कमी होत चाललेली आहे. यामुळे पालकवर्गामध्ये देखील चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि खरोखरच असा कोणताही पालक असेल तर तो आपल्या विद्यार्थ्यासाठी, मुलासाठी विचार करणारच आहे शिक्षणासाठी. मग तो न इलाजाने तो बाहेर गावाला आपले विद्यार्थी दाखल करत आहे. या ठिकाणचे जी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत त्यांची तळमळ आहे आणि त्यांना या ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा भेटत आहे. शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी त्यांनी 2 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे की या गावामध्ये एक शिक्षक द्यावा. मात्र या जे शिक्षण विभाग आहे या शिक्षण विभागाचा जो हलगर्जीपणा आहे या काठोडा येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर म्हणजे परिणाम करणारा आहे.
यामुळे जर या शिक्षण विभागाने लवकरात लवकर या काठोड्यामध्ये शिक्षक नाही दिला तर हे काठोड्याचे जे ग्रामस्थ आहेत या ठिकाणी ते भव्यदिव्य असं रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. त्याचबरोबर ते पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयापुढे या विद्यार्थ्यांना घेऊन शनी त्या ठिकाणी शाळा भरवण्याचा देखील प्रयत्न करणार आहेत. यामुळे आम्ही दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून देखील शिक्षण विभागाला सांगू इच्छितो की या काठोडा ग्रामस्थांची जी अडचण आहे ती शिक्षण विभागाने लक्षात घेऊन या ठिकाणी एक शिक्षक ताबडतोब रुजू करण्यात येऊन शनी या ठिकाणचं जे विद्यार्थ्यांचं जे शिक्षणाचा जो अंधार निर्माण झालेला आहे ते दूर करावा, असं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून देखील शिक्षण विभागाला कळविण्यात येत आहे. या ठिकाणी खरोखरच या ठिकाणचे विद्यार्थ्यांच्यामध्ये अत्यंत म्हणजे गुणवत्ता आहे, मात्र एका शिक्षकावर जिम्मेदारी असल्यामुळे ते खरोखरच या या विद्यार्थी शिक्षणापासून दूर राहत असल्याचं या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षात या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. मी मुख्य संपादक.